नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज जरा वेगळा विषय घेऊया. महाराष्ट्रातली काही राजकीय घराणी ज्यांचा येथील राजकारणावर मोठा पगडा होता ती बहुतेक सगळी आता फुटलीत. मग ते विखेंचा असू दे, शरद पवारांचा असू दे, विजयसिंह मोहिते पाटलांचा असू दे किंवा शंकरराव चव्हाणांचा असू दे, अगदी बाळासाहेब ठाकरेंचा असू दे, ही घराणी फुटलीत राजकारणाच्या हव्यासापोटी किंवा स्वार्थी राजकारणापोटी. तर ही झाली आजची पार्श्वभूमी. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे नवे सूर अन नवे तराणे, बघा ना फुटले घराणे. नवे सूर अन नवे तराणे, बघा ना फुटले घराणे. ऐका, बुद्धिबळ पटामधले यशस्वी राजा आणि राणी, सत्तेच्या सुनामीमध्ये बघा फुटली अनेक घराणी. राजकारणात शतकानुशतके यांचाच होता दबदबा, आत्ताची बिकट अवस्था कुत्सित हास्याचा धबधबा. बारामतीचे पवार घराणे थाट काही न्यारा होता, प्रवरानगरच्या विखेंचा दिमाख तर प्यारा होता. वसंतदादांच्या घराण्याची काय सांगावी ख्याती, अकलूजचे मोहिते धाकली पाती थोरली पाती. नांदेडचे चव्हाण घराणे तर वावरत होते शिस्तीने, नागपूरचे देशमुख घराणे असेच संपले मस्तीने. रया गेली तरी ठाकरी भाषेत शत्रूला ठेचत आहेत. ऐका, रया गेली तरी ठाकरी भाषेत शत्रूला ठेचत आहेत, जिथं फुलं वेचली तिथं गोवऱ्या वेचत आहेत. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.